माठची भाजी आपल्या सगळ्यांच्याच घरी बनवली जाते पण सगळ्यांची बनवायची पद्धती थोडीफार वेगळी असते तर माझ्याकडे किंवा मी ही भाजी कशी करते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नमस्कार मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये तर भाजी करण्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिलं जी माठ आहे ते स्वच्छ असं निवडून त्याची फक्त पानं घेतलेली आहेत आणि आपण ही भाजी भरपूर अशा पाण्यातनं अशा प्रकारे धुवून घ्यायची भाजीला बऱ्यापैकी माती लागलेली असते ज्यावेळी आपण अशी छान ती धुवून घेतो तेव्हा ती ते माती संपूर्ण सेपरेट होते आणि आता ही भाजी आपण पाणी निथळण्यासाठी चाळणीवरती काढून ठेवायची म्हणजे का त्याच्यामधलं एक्सेस पाणी असं ते निघून जातं आता ही भाजी आपण अशीच न वापरता तिला बारीक चिरून घ्यायची आहे आपण जशी पालकची पानं चिरून घेतो त्याचप्रमाणे ही भाजीसुद्धा बारीक अशी चिरून घ्यायची ही जशी लाल माठची भाजी आहे त्याचप्रमाणे हिरवी भाजी सुद्धा मिळते तुम्ही ती सुद्धा भाजी वापरू शकता तर इथं अशा प्रकारे मी संपूर्ण भाजी बारीक अशी चिरून घेतलेली आहे आत्ता या भाजीला आपण फोडणी द्यायची तर फोडणी देण्याच्या आधी आपण ह्यामध्ये ठेचून घेतल्या लसूण घालणार तर त्यासाठी इथं मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत तुम्ही एक तर बारीक चिरून घाला किंवा अशा प्रकारे ठेचून सुद्धा घालू शकता तर इथं असा हा लसूण ठेचून घेतल्याच्यानंतर आता आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊ तर भाजी, भाजी करण्यासाठी इथं मी लोखंडी कढई वापरलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल असं व्यवस्थित गरम करून घेतलं आता ह्यामध्ये सुरुवातीला आपण ठेचून घेतला लसूण घालून घ्यायचा आणि लसूण हलकासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे इथं लसूण परतून घेतल्याच्यानंतर ह्यामध्ये एक मीडियम साईजचा सा कांदा ज्या प्रकारे कर बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेतला कांदा सुद्धा सोनेरी होईपर्यंत किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे त्याचबरोबर इथं मी दोन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक कापून घेतल्या त्यासुद्धा घालून घेतलेल्या आहेत आणि भाजी करत असताना आज आपण तिखट आणि मिरची दोन्हीही वापरणार आहोत पण जर तुम्हाला फक्त मिरची वापरायची असेल तर तुम्ही फक्त मिरची सुद्धा वापरू शकता किंवा लाल मिरच्यासुद्धा सुद्धा छान असतात त्या भाजीमध्ये तसंच मी तुम्ही अर्धा चमचा असं लाल तिखट घालून घेतलं दोन एक मिनटं परतून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण भाजी घालून घ्यायची आहे बऱ्याच भागांमध्ये ही भाजी करत असताना त्यामध्ये बटाटा सुद्धा वापरतात बटाटा सुद्धा घालू शकता या भाजीमध्ये सुरुवातीला तुम्हाला आता ही भाजी खूप जास्त वाटू शकते पण जसजशी ती भाजी शिजते तसं त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं किंवा पाणी असतं कमी होतं ते आटतं आणि भाजी एकदम निम्मी होऊन जाते आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित ही भाजी आपण परतून घ्यायची आणि सुरुवातीलाच इथं मीठ नाही घालायचं जेव्हा ती भाजी थोडीशी कमी होईल त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ घालणार आहोत नाहीतर मिठाचा अंदाज चुकून खूप जास्त ही भाजी खारट होऊन जाईल तसं बघायला खूप सोपी अशी भाजी आहे मी विचार करत होते की पोस्ट करू, करू का नको व्हिडिओ पण बऱ्याच जणांना ही भाजीसुद्धा जमत नाही किंवा त्यांनी कधी खाल्लेली नसे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे इतर ही, ही भाजी अर्धी शिजल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे तर मीठ हे अंदाज आणि घाला खूप जास्तही मीठ वापरायचं नाही आहे पालेभाजीमध्ये मीठ घालून घेतल्याच्या नंतर मोठ्या फ्लेमवरती आपण ही भाजी मस्त परतून घ्यायची त्याच्यामधलं जे काही पाणी आहे ते पूर्ण पाणी आटेपर्यंत ही भाजी आपण परतून घ्यायची आहे ही लाल लालमाटची भाजी तुम्ही ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता खूप मस्त लागते चवीला तर इथं असं थोडंफार पाणी दिसतं आहे भाजीमध्ये संपूर्ण पाणी आपण पूर्णपणे आटवून घ्यायचं तर इथं अशी ही लाल माठची एकदम साधी सोपी पण तितकीच पौष्टिक आणि चवीलासुद्धा छान अशी भाजी तयार झालेली आहे नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा जर जर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने ही भाजी करत असाल अस तर नक्की मला कमेंट करून सांगा पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत शेअर करा लाईक करा थँक्यू